खासदार एस.डी. पाटील यांनी बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीदवाक्य घेऊन 1945ला वाळवा दुर्ग शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि शिक्षण विस्ताराबरोबरच त्यांचं आणखीन एक महत्त्वाचं काम आहे, ते म्हणजे वाळवा तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये हॉकीसारखा राष्ट्रीय खेळ रुजवण्यामध्ये त्यांनी महत्त्वाचं योगदान दिलं. आणि म्हणूनच खासदार एस.डी. पाटील यांच्या 114वी जयंती 23 जानेवारी 2025ला आहे आणि सलग 37 वर्ष राज्यस्तरीय हॉकी स्पर्धा आयोजित होतात. यावर्षी 38वी राज्यस्तरीय हॉकी स्पर्धा होत असल्याची माहिती वाळवा तालुका शिक्षण संस्थेचे सहसचिव ॲडव्होकेट धैर्यशील पाटील बाबा आणि राष्ट्रीय हॉकीपटू संजय पाटील यांनी दिली. या दोघांनी हॉकीचा खेळ रुजवण्यासाठी वाळवा दुर्ग शिक्षण संस्थेच्या प्रांगणामधले जे मैदान आहे ते सातत्यानं हॉकीविषयक उपक्रमानं गजबजलेलं असतं. गेल्या 38 वर्षामध्ये राज्य आणि देश स्तरावरती इस्लामपूर शहर आणि परिसरातले अनेक हॉकीपटू उदयाला आले या सातत्यामुळे. तेव्हा यंदाच्या या 38व्या वर्षामध्ये विजेत्या संघाला एस.डी. पाटील सुवर्णचषक आणि 61,000 रुपयांचं बक्षीस आहे, तर उपविजेत्या संघाला 41,000 रुपये बक्षीस आणि रौप्य चषक दिला जाणार आहे. त्याचबरोबर उपांत्य फेरीमध्ये पराभूत होणाऱ्या दोन संघांना प्रत्येकी 5,000 रुपयाची बक्षिसं दिली जाणार आहेत. या स्पर्धेमध्ये जे निमंत्रित संघ आहेत, या सर्व संघांची प्रवास, निवास आणि भोजनाची व्यवस्था खासदार एस.डी. पाटील चॅरिटेबल ट्रस्टमार्फत केली जाते. राष्ट्रीय हॉकीपटू संजय पाटील हे सामना समितीचे अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. यावर्षीच्या स्पर्धेमध्ये यजमान खासदार एस.डी. पाटील चॅरिटेबल ट्रस्टबरोबरच railway line boys Pune, Mumbai port sports club Mumbai, Khalsa youth club Nanded, Maharashtra क्रीडा मंडळ कोल्हापूर, फलटण जिमखाना फलटण, कोल्हापूर पोलीस कोल्हापूर, Bhusawal railway boys, Padmabadh Kolhapur, Mumbai police Mumbai, Khadki warriors Pune हे संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. या स्पर्धेमधल्या उत्कृष्ट खेळाडूला सामनावीराचा पुरस्कार देखील दिला जाणार आहे. तेव्हा ह्या ज्या स्पर्धा आहेत, ह्या 23 जानेवारीला या स्पर्धांचं उद्घाटन होणार आहे. तर 26 जानेवारीला उद्योजक सतीश चरापले यांच्या हस्ते या स्पर्धेचा बक्षीस समारंभ 26 जानेवारीला दुपारी 4 वाजता अंतिम सामना झाल्यानंतर होईल. तर स्पर्धेचं उद्घाटन रयन शिक्षण संस्थेच्या गव्हर्निंग कौन्सिलचे सदस्य अजित कुमार पाटील यांच्या हस्ते होणार आहे. तेव्हा गेली 38 वर्ष ग्रामीण भागामध्ये हॉकी रुजवण्याचा प्रयत्न या स्पर्धेच्या माध्यमातून होत आहे. त्याचबरोबर खासदार एस.डी. पाटील यांच्या जयंतीनिमित्त संस्थेच्या प्रांगणामध्ये 23 तारखेला अजित पाटील, 24 तारखेला डॉक्टर रजनीश कामत हे होमी भाभा विद्यापीठाचे कुलगुरू आहेत आणि 25 तारखेला शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर BT Shirke या मान्यवरांची या परिसरामध्ये व्याख्यानं होणार आहेत. त्याचबरोबर ॲडव्होकेट BS Patil यांच्या प्रेरणेने सुरू असलेल्या शब्द अंतर्यामी या त्रैमासिकाच्या विशेषांकाचा प्रकाशन सोहळा देखील होणार आहे. तेव्हा 23 ते 26 जानेवारी या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये इस्लामपूर शहर आणि परिसरातल्या हॉकी प्रेमींना हा सामना सहजपणे आणि चांगला बघता यावा अशी उत्तम व्यवस्था केल्याची माहिती देखील संयोजकांनी दिली. या स्पर्धेचं संयोजन संजय चरापले, संजय चव्हाण, संजय कबुरे, राजेंद्र खंकाळे, जयवंत जाधव, नदीम बडवेकर, विजय सावंत, प्रशांत जाधव, प्रताप पाटील, सत्वशील पाटील व सत्यजित पाटील आदी कार्यकर्ते या स्पर्धेचं संयोजन करत आहेत. तेव्हा इस्लामपूर शहरामध्ये 23 ते 26 जानेवारी खासदार SD Patil आंतरराज्य सुवर्णचषक हॉकी स्पर्धा ही क्रीडाप्रेमींची गर्दी खेचणार यात शंका नाही.